नमस्कार. लाडकी बहीण योजना आणि राज्यातील लाभार्थी लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचे अपडेट. कारण गणेश जयंतीला म्हणजे सव्वीस ऑगस्टला महिलांना पैसे मिळणार का याबाबत महिलांच्या मनात शंका आहे. यावेळेस तरी गणेश चतुर्थीला पैसे येणार की हप्ता हा नेहमीप्रमाणेच लांबणीवर पडणार? त्यासोबतच पुढील पाच वर्ष लाडकी बहीण योजना बंद होणार नाही याबाबत महत्त्वाचं विधान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून करण्यात आले. हे कितपत खरं आहे किंवा सव्वीस ऑगस्टला खरोखर हप्ता येणार का हे देखील कितपत खरं आहे याबाबत संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर महिलांनो लक्षात घ्या, खरोखर गणेश जयंतीला तुम्हाला हप्ता येणार का? तर महिलांनो लक्षात घ्या, सव्वीस ऑगस्टला आहे गणेश जयंती आणि आजची आहे तेवीस तारीख. मग आता हप्ता पडायला बाकी आहेत केवळ तीन दिवस. तर या तीन दिवसात हप्ता येण्याचे कितपत चान्सेस आहे तर हे आपण पाहू. तर आता महिलांना जवळपास माहीत झाले, जेव्हा हप्ता येणार असतो त्याआधी तीन जी आर येतात आणि या जी आर नंतर हप्ते पडायला सुरुवात होतात. परंतु सरकारकडून अद्यापही एकही जी आर काढण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे हप्ता येऊ शकतो का? तर हप्ता येण्याचे कुठलेही चान्सेस नाही आहे. जर जी आर आज आला असता, उद्या आला असता, परवा आला असता तर हप्ते आले असते. परंतु आज तेवीस तारीख आहे आणि अद्याप आता वाजलेत जवळपास सहा आणि जी आर आलेला नाही आहे. त्यामुळे महिलांनो लक्षात घ्या, गणेश जयंतीला तुम्हाला हप्ता मिळणार नाही. मग हप्ता आता नेहमीप्रमाणेच यावेळेस देखील लांबणीवर पडणार का? जर जी आर आला नाही तर हप्ता लांबणीवर पडणार हे नक्की. मग आता हप्ता जर लांबणीवर पडतोय तर मग हप्ता नक्की कधी येणार? तर महिलांनो आता तुम्हाला जवळपास माहीतच झाले, जर हप्ता लांबणीवर पडला तर हप्ता कधी येणार तो म्हणजे पुढच्या महिन्यात. आणि पुढचा महिना कोणता आहे? आत्ता आहे ऑगस्ट आणि पुढचा महिना आहे सप्टेंबर. मग आता सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तरी पैसे येणार का? तर महिलांना हो, शंभर टक्के पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला पंधराशे रुपयांचा हप्ता मिळणार. कारण आत्तापर्यंत जर तुम्ही पाहिलं तर जवळपास एप्रिलपासून पहिल्या आठवड्यामध्येच तुम्हाला पैसे मिळतात. त्यामुळे या वेळेला देखील तुम्हाला पहिल्या आठवड्यामध्ये शंभर टक्के पैसे मिळून जातील. आणि ते किती? तर तो असणार आहे पंधराशे रुपयांचा हप्ता, तो एकवीसशे रुपयांचा नसणार आहे. त्यामुळे तुम्हाला कोणी कितीही सांगितलं की तुम्हाला मिळणार एकवीसशे रुपयाचा हप्ता तर त्यावर विश्वास ठेवू नका, तुम्हाला फक्त पंधराशे रुपयेच दिले जाणार आहे. तर आता त्यासोबतच आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न, तो म्हणजेच लाडकी बहीण योजना तर लाडकी बहीण योजनेवर अनेक टीका टिप्पण्या केल्या जात आहेत आणि अशातच आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून महत्त्वाची अपडेट देण्यात आली आहे की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि आता तुम्हालाही माहिती आहे, राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी अपडेट दिली म्हणजे ती अपडेट जवळपास शंभर टक्के खरी असणार. पण आता महिलांनो लक्षात घ्या, जरी त्यांनी सांगितले की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही कमीत कमी त्यांचं सरकार असेपर्यंत, पण आता जर तुम्ही पाहिलं तर अनेक निकषांच्या आधारे महिलांना वगळण्यात येते. त्यामुळे पुढील काळात नक्की किती महिलांना पैसे मिळणार हे सांगणं देखील मुश्किल झाले. परंतु हे पैसे शंभर टक्के शेवटपर्यंत कोणाला मिळणार, जर जे खरंच गरीब गरजू म्हणजे रोज शेतात जाऊन ज्यांना काम करून आपली भाकर तुकडा मिळवावा लागतो अशा महिलांना शेवटपर्यंत शंभर टक्के पैसे येतील यामध्ये कुठलीही शंका नाही आहे. पण बाकी जे काही लोक आहेत त्यांना शेवटपर्यंत पैसे येतील की नाही याबाबत कुठलीही खात्री देता येत नाही आहे, कारण सरकारकडून सातत्याने कुठला ना कुठले नवीन नियम काढले जात आहेत आणि या नियमांच्या आधारे लाडक्या बहिणींचे हप्ते बंद केले जात आहेत. त्यामुळे आता पुढील काळात नक्की किती महिलांना पैसे मिळत आहेत, हा हप्ता नक्की किती दिवस चालू राहतोय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यासोबतच एकवीसशे रुपयांबाबत सरकार कधी निर्णय घेतंय हे देखील लवकरच आपल्याला समजेल. पण व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.